माणगावमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. यावेळी नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे आमदार अनिकेत तटकरे, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस प्रभाकर उबारे, जिल्हा अध्यक्ष प्रमोद गोसाळकर, माणगाव तालुका अध्यक्ष सुभाष केकाने, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, महिला तालुका अध्यक्षा संगीता बक्कप व नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या कालावधीमध्ये तुम्ही शब्द दिला होता रायगडकरांना की मला साहेब यांना पुन्हा एकदा खासदार करा, हा मुंबई गोवा रस्ता चकचकीत मी त्या ठिकाणी करून दाखवीन. हा सवाल विचारतो माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वांना की पळस्प्यापासून इंदापूर आणि इंदापूरपासून पुढचे रस्त्यावरचे खड्डे कमी झाले का खड्डे वाढवण्याचं काम साडेचार वर्षामध्ये झालं?
सभेला मार्गदर्शन करतेवेळी सुनील तटकरे यांनी भाजप व शिवसेनेवर जोरदार टीका करत केंद्रीय मंत्री व खासदार अनंत गीते आणि भाजप आमदार राम कदम यांच्यावर निशाणा साधला.
अरे दुटप्पापणा किती दाखवणार, किती दाखवायचा? अरे एवढं जर काय आहे स्वाभिमान तर त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडा आणि व्हा ना बाहेर. कशाला सत्तेची लालूच लागत त्या ठिकाणी बसतात? याचा अर्थ असा आहे की हा दुटप्पीपणा सर्वसामान्य माणसांनी, समग्र देशभराच्या नागरिकांनी सुद्धा त्या ठिकाणी पाहिला. कारण टीव्हीवरती दाखवलं जात होतं जिथे त्या ठिकाणी हात कोणाच्या बाजूने उभं करतात, ज्या सरकारमध्ये आहेत त्या सरकारच्या विरोधामध्ये अविश्वासाचा ठराव, त्या ठरावाच्या विरोधामध्ये ते मतदान करतात की नाही समग्र देश त्या कालावधीमध्ये पाहत होता. पण दुटप्पीपणाच्या भूमिकेमध्ये शिवसेना ज्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करताय त्याच्यातूनच एक वेगळी भूमिका महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित झालेली आपल्याला कुठे ना कुठे पाहायला मिळते.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.